Sahyadricha Rakhandar news. सोमनाथ येथील धबधबा घालतोय पर्यटकांना भुरळ, पर्यटकांची संख्या वाढली. मूल तालुक्यातील warora परिसरात गेल्या आठवड्यात या परिसरात दमदार पाऊस आलाय. त्यामुळे आतापर्यंत नाराज असलेला सोमनाथ येथील धबधब्याचा आवाज त्यांच्या वाढलेल्या प्रवाहामुळे खुललेला आहे. त्यामुळे पर्यटकांची संख्या देखील वाढली आहे. डोंगरदरीतून झिरपत येणारा व शंकर भगवानच्या बाजूच्या कड्यावरून कोसळणारा हा मूल तालुक्यातील धबधबा मनोवेधक आहे. हिरव्याकच वनराईत व वनफुलांच्या सुगंधात याच्या शेजारी सोमनाथ म्हणजेच शंकर भगवानचे नामस्मरण करीत डोळे मिटण्याचा आनंद हा ज्येष्ठांसाठी परमानंदच असतो. अलीकडच्या काळात तर तरुणाईसाठी हा धबधबा आकर्षणाचे केंद्र बनला आहे. दिवसरात्र काबाड कष्ट, दैनंदिन कामकाजाला जरा वेळ दूर करून आपल्या कुटुंबांसोबत मस्त मजेत भोजनाचा आनंद घेताना अनेक कुटुंब या ठिकाणी दिसून येत आहेत. विशिष्ट हंगामात कामे आटोपून हिवाळ्यात पत्रावळीत सहभोजनासाठी सोमनाथ सारखे सुंदर ठिकाण नाही. त्यामुळे पर्यटकांची गर्दी चांगलीच वाढतीये. या गर्दीमुळे थोडीफार अस्वच्छता होत होती, ती आता ग्रामपंचायतीने दूर केलेली आहे. या स्वच्छ, सुंदर व निर्मळ ठिकाणी आंब्याच्या हिरवाईत पाखरांची सनई ऐकवयास मिळत आहे. दिवसेंदिवस सोमनाथला पर्यटकांची गर्दी वाढत आहे, ती त्याच्या सर्वांग सुंदर सौंदर्यामुळेच. Sahyadricha Rakhandar करिता रोहित कांबळे, मूल.
सोमनाथ धबधबा उकळून वाहत आहे आणि chandrapur आणि chandrapur जिल्ह्यातील पर्यटक रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात सोमनाथ धबधब्याचा आस्वाद घेण्यासाठी या सोमनाथला येत असतात. सोमनाथ हे 100 वर्ष पुरातन मंदिर असून भाविक मोठ्या प्रमाणात इथे येत असतात आणि या धबधब्याचा आनंद घेतात. chandrapur जिल्ह्यातला एकमेव जो धबधबा आहे म्हणजे तो सोमनाथचा, तो 12ही महिने वाहतो आणि रविवारी 20 ते 30 हजारपर्यंत पर्यटक आपल्या सोमनाथला येत असतात. निसर्गानं नटलेलं 12ही महिने वाहणारा हा धबधबा आपल्या फक्त सोमनाथमध्ये आहे आणि इथे काही सुविधा नाही, त्या सुविधा प्रशासनाने करावे. हॉटेल नाही, निवासी भक्त निवास नाही, हे झालं पाहिजे. यासाठी प्रशासनाने काळजी घेण्याची गरज आहे आणि याचं डेव्हलपमेंट होण्याची बी गरज आहे. पर्यटकांना विनंती करतो की आपण हा सगळा कचरा डस्टबिनमध्ये टाका. स्वच्छता मित्र टीम गेल्या 7 वर्षापासून इथे निस्वार्थ सेवा करत आहे, जेणेकरून हा परिसर स्वच्छ आणि सुंदर राहील आणि आपला धबधबा निरंकार वाहत राहील. हो भाऊ, पर्यटक धबधब्याचा आस्वाद घेत असतात. आपणही अवश्य एकदा सोमनाथच्या मंदिराला भेट द्या आणि या निसर्गाचा आस्वाद घ्या.
chandrapur में डॉक्टर्स है। हम गूगल पर रिव्यू देखकर पहली बार आए यहाँ पर दर्शन करने के लिए। बहुत अच्छा है यहाँ पे। आपने तो यहाँ पर अच्छा काम किया है स्वच्छता का, वो भी बहुत अच्छा है। तो पहली बार ऐसा देख रहा हूँ कि लोग सामने से काम करते हैं स्वच्छता के लिए। वही मंदिर में तो वो खास कर ही बहुत अच्छा है करा।
हाँ, जैसे कि भाई ने बताया कि वो खुद 8 साल से यहाँ पे कर रहे हैं स्वच्छता या जो भी है। तो ऐसे ऐसे कुछ लोग होते हैं जो कचरा इधर उधर डालते डस्टबिन के बाजू में रह के भी, तो कृपया ऐसा ना करे और जो भी अपना कचरा वगैरह अच्छे से डस्टबिन में डाले,
और यहाँ पे आओ दर्शन करने के लिए, बहुत अच्छा व्यू है यहाँ का।
एम्बियंस अच्छा रखे।
भगवान के, शिव भगवान के दर्शन भी हो जाते हैं, इंजॉयमेंट भी हो जाता है।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.